श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना कशा आहात तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचा माझ्या व्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे.
तर आज आम्ही चाललो आहे शॉपिंगला. आता तुम्हाला माहिती आहे बाप्पा येणार आहेत, तर थोडं मला डेकोरेशनसाठी काही वस्तू घ्यायच्या होत्या, त्यामुळे आम्ही असे मॉलला शॉपिंगसाठी चाललो आहे. तर इकडे एक मॉलमार्ट म्हणून आहे, तिकडे decoration items खूप छान भेटतात. तर तिकडे जाते, तर तुम्हाला पण तिकडचा व्ह्यू दाखवेन. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा.
आता तुम्ही बघू शकता आम्ही ऑलमोस्ट मॉलमार्टला पोचलो आहे. तर तुम्हाला छान छान डेकोरेशनचे आयटम्स तुम्हाला तुमच्यासोबत सुद्धा शेअर करेन. खूप छान भेटतात इकडे.
हा बघा, कुठे गेलं तरी ह्याची एक ट्रॉली वेगळी असतेच. शॉपिंग म्हटलं की बापरे एवढं खुश होतो की काय, त्याला रोजच घेऊन गेलं तर त्याची मज्जाच आहे. तर इथे बघू शकता तुम्ही मस्त छोटे छोटे असे डब्बे आपल्याला देवांचं सामान ठेवायला सुद्धा उपयोगी येतात. आणि हे फ्रीझरचं आयटम आहे, म्हणजे आईस्क्रीम, आईस ट्रे वगैरे. आणि हे बघू शकता मसाल्याचे डबे मला थोडे युनिक वाटले, छान होते, असे चार चारचे होते. लहान पोरांना वॉटर बॉटल्ससुद्धा खूप छान होते.
You like this blue toothpaste?
Yeah.
Look yellow one. Look yellow one.
I don't like yellow, only blue. Blue.
Blue only you like?
त्यानंतर बेकिंगचे म्हणजे केक, मफिन्स ट्रे, परत बीटर वगैरे आणि मोल्ड्स केकचे वेगवेगळे खूप छान ऑप्शन्स होते इकडे. त्यानंतर बघू शकता ग्लासचे जार्स पण खूप छान होते आणि असे लेबल होते, त्यामुळे आपल्याला लिहू शकतो त्याच्यात काय आहे, टी, कॉफी, असे खूप छान छान होते. हे थोडं मसाल्याचं जार आणि खालती टी, कॉफी, शुगरचं, हे मला खूप युनिक वाटलं आणि खूप छान वाटलं ब्लॅक कलरचं.
त्यानंतर वुडनचे पण खूप सारे ऑप्शन्स होते. वुडनचे चमचे, ट्रे वगैरे, म्हणजे खूप असे बघू शकता तुम्ही वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये. नंतर मला असे मसाल्याचे डबे दिसले जे आपण खडे मसाले ठेवू शकतो. तर चारचा होता, तर मी विचार करत होते सहाचा आहे का, तर आम्हाला तिकडे सहाचा पण दिसलं. तर खूप छान छान असे होते. त्यानंतर असे ट्रेचे सेटसुद्धा होते आणि बघू शकता फ्रूटचे छान बास्केट होते विथ नेट, खूप छान. आणि वूडचे टिश्यू पेपरचे सुद्धा बॉक्स होते, आपण त्याच्यात टिश्यू पेपरचा बॉक्स ठेवू शकतो. बघू शकता किती छान होते. चेअर्स, परत हे जे हुक्स असतात म्हणजे खिल्ले मारायची गरज नाही, डायरेक्ट चिपकवायचं, ते पण किती छान, किती क्यूट क्यूट वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये होतं, टाईल्सच्या शेपमध्ये, परत बटरफ्लाय, फ्लावर्स, म्हणजे आपल्याला जसं शेप पाहिजे तसं, म्हणजे अकॉर्डिंगली जिथे आपल्याला दिवा लावा लावायचं आहे तर बटरफ्लाय, टाईल्सला लावायचं आहे तर ते सर्कल आणि स्क्वेअरवाले किती क्यूट. आणि हे स्टीलवाले पण होते. बघू शकता रॅक आहे वॉशरूममध्ये ठेवायला, त्याच्यावरती आपण टिश्यूज वगैरे ठेवू शकतो. परत शू रॅक्स आहे. परत तुम्ही बघू शकता लॉन्ड्रीचं सुद्धा रॅक आहे, म्हणजे आपल्या वॉशिंग मशीनवरती आपण रॅक ठेवू शकतो. तर असे खूप सारे इथे ऑप्शन्स होते. त्यानंतर हे बघा, हे पूर्ण सेट आहे हँडवॉश, सोपसाठी वगैरे. त्यानंतर हे स्टार्ट होतात ग्रिलचे आयटम सर्व. हे कॅम्पिंगचं ॲक्च्युली टेंटचं सर्व सामान भेटतं. फ्लावर पॉट्स, फ्लावर पॉट्स आणि छान आर्टिफिशियल फ्लावर्स होते. हे ट्रान्सपॅरंट ग्लासवाले खूप छान वाटत होते. ह्याच्यामध्ये आपण मनी प्लांट वगैरे लावलं, स्टोन आणि पाणी टाकून खूप छान वाटतं आणि ट्रान्सपॅरंट असतो, खूप क्यूट वाटतं. त्यानंतर बघू शकता असे छान छान डेकोरेशनसाठी आर्टिफिशियल फ्लावर्स होते. असं वाटत होतं की असं मिनी गार्डनच आहे.
त्यानंतर स्कूल बॅग्सचे पण खूप ऑप्शन्स होते.
Okay, this bag is nice. But this one is not.
त्यानंतर छान असे पाऊच होते, पेन्सिल पाऊच वगैरे, युनिकॉर्नचे वगैरे खूप छान छान होते. त्यानंतर स्टार्ट होतो ब्युटी प्रोडक्ट, तर मिरर, त्यानंतर ब्युटी ब्लेंडर वगैरे खूप छान छान. त्यानंतर मेकअप किट पण खूप सारे ऑप्शन्स होते, I blusher वगैरे. आणि हे मला खूप आवडलं, तुम्ही बघू शकता हे बुकसारखं होतं. सर्वात पहिला आय शॅडो, मग ब्लशर होते आणि कॉम्पॅक्ट होतं, खूप छान होतं. त्यानंतर बघू शकता ॲलोवेराचा कॉम्पॅक्टसुद्धा होता, ॲलोवेराचे लिपस्टिक्स आणि भरपूर लिपस्टिक्समध्ये बघू शकता किती सारे व्हरायटीज आहेत आणि कन्सिलर, फाउंडेशन, खूप खूप काही होतं. त्यानंतर नेल्सचं सेक्शन होतं, आर्टिफिशियल नेल्स, असे मस्त नेल आर्ट केलेले नेल्स आणि त्याच्या ग्लू पण होतं व्यवस्थित ते चिपकायला छानसं, तर बघू शकता. आणि ब्रशेसचे पण खूप ऑप्शन. तुम्ही नेल्स
तुम्ही नेल सेक्शनमध्ये बघू शकता, नेल्समध्ये किती सारे ऑप्शन्स होते. नेल आर्ट करायची गरजच नाही, एवढे क्यूट आणि किती छान होते. त्यानंतर एक्स एन झिरो वगैरे खूप छान असे गेम्स पण होते आणि गिफ्टसाठी खूप सारे ऑप्शन्स होते आणि कपड्यांचं सेक्शन पण होतं, पण आम्ही जास्त कपड्यांच्या सेक्शनमध्ये गेली नाही. त्यानंतर आम्ही निघालो बाहेर चिन्मयला घेऊन कसं बसं. तर मी काय काय घेतलं तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवेन. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.